आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गेल्याच आठवड्यात थायलंडमध्ये भूकंपाचे मोठे धक्के बसल्यानं बँकॉकसह शेजारील देशांचं मोठं नुकसान झालेलं आहे. उंचच उंच इमारती पत्त्याच्या बंगल्यासारख्या कोसळल्याचं दिसून आलं. दरम्यान राज्यातील सोलापूर जिल्ह्यात आज भूकंपाचे सौम्य धक्के बसल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला इथं भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याचं समजतंय. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानं याबाबतचं ट्विट करत माहिती दिली आहे. त्यामुळे सोलापूरसह जिल्ह्यातील नागरिकांमध्ये काहीशी भीती पसरली आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा इथं दोन पूर्णांक सहा रेक्टर स्केल भूकंपाच्या तीव्रतेचे धक्के जाणवले आहेत. साधारणपणे आज सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी काही क्षणांसाठी हे भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती आहे. सुदैवानं या भूकंपाच्या धक्क्यामुळे कोणत्याही पद्धतीची हानी झालेली नाही. मात्र भूकंपाचं वृत्त समजताच नागरिकांच्या मनात काहीशी भीती निर्माण झाली आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल फेम आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सांगोला मतदारसंघात भूकंपाचं केंद्रस्थान आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.